नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी तीन महत्त्वाच्या टिप्स घेऊन आले आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली टिप्स जी आहे ती म्हणजे फोटोशॉपमध्ये फोटोचा बॅकग्राऊंड कसा रिमूव्ह करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी टिप्स जी आहे ती म्हणजे फोटोशॉपमध्ये आपण जे टेक्स्ट बनवतो त्याला आपण लॉंग शॅडो इफेक्ट कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याबरोबर तिसरी टिप जी आहे ती म्हणजे नॉर्मल जे टेक्स्ट असतात आपले त्याला आपण ग्लोईंग टेक्स्ट कसं बनवता येईल याचा हा तिसरा इफेक्ट मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक पेज घेतल्यानंतर आता मी आपलं टेक्स्ट जे आहे ते टाईप करून घेते. बघा, टेक्स्ट आता मी टाईप करून घेतलंय. त्यानंतर आता मी टेक्स्ट जे आहे आपलं त्याला अलाइन करून घेते. बघू शकता तुम्ही, अलाइन करून घेतलंय मी. नंतर त्या टेक्स्टचीच एक त्या लेअरची डुप्लिकेट लेअर मी बनवून घेतली आहे. त्यानंतर त्याला ब्लॅक कलर फिल केलाय. नंतर आपण खालची लेअर जी आहे तिला कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करून घेतलंय. त्यानंतर त्याच लेअरला ब्लर गॅलरी मधून पाथ ब्लर असं क्लिक केल्यानंतर रिअर सिंक फ्लॅश असं ऑप्शन येतं, ते ओके करायचे बघा. आणि त्याच्यामधून आपल्याला एक एरो येतो बघा, तर तुम्हाला त्याच्या सेंटरला घ्यायचा एरो आणि इफेक्ट कुठल्या साईडला पाहिजे तुम्हाला, कुठल्या साईडला घ्यायचा आहे बघा. थ्री सिक्स्टी मध्ये तो एरो जो आहे फिरतो आहे, तुम्ही कुठल्याही बाजूला इफेक्ट देऊ शकता. तर बघा कसा इफेक्ट जो आहे देऊन घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. इफेक्ट आपला रेडी झालाय. नंतर दोन्ही लेअरला मी एकत्र केले, ग्रुप केलाय, किंवा मग तुम्ही दोन्ही लेअर एकमेकांना लिंक करू शकता. बघा अशा प्रकारे मी लिंक करून घेतलंय. त्यानंतर त्यांचा आता मी एक ग्रुप बनवून घेते आणि त्यानंतर आता आपण दुसरा इफेक्ट जो आहे आपला तो तयार करायला घेतलाय. बघा सेम टेक्स्ट मी घेतलंय या इफेक्ट साठी पण, बघू शकता तुम्ही अलाइन करून घेतलाय. त्यानंतर लेअर स्टाईल डबल क्लिक करायचे त्या लेअर वरती आणि लेअर स्टाईल हा ऑप्शन आल्यानंतर आपण त्याला ड्रॉप शॅडो देणार आहोत आणि इनर शॅडो. त्याच्यानंतर मग ब्लेंड मोड जो आहे मी कलर डॉज ठेवलाय. त्यानंतर डिस्टन्स साईज जी आहे थोडंसं ऍडजस्टमेंट केली आहे की आपल्याला कसं व्यवस्थित वाटेल तसं. त्यानंतर एक नवीन लेअर घेऊन तिला त्या लेअर मध्ये
क्लिपिंग मास्क केले.
आणि आता कलरिंग करणार आहे. तर मी आता एक ब्रश घेते बघा, ब्रश घेतलाय त्याच्या मी कलरिंग करते. हा कलर केलाय मी. तर आता आपण ह्यू आणि सॅच्युरेशन मधून आपण कलर चेंज करतोय. बघा कलर चेंज करून कुठला ठीक वाटतोय तो कलर आपण घेतलाय. नंतर त्या दोन्ही लेअरचा एक ग्रुप बनवून घेतलाय. आता जाऊया नेक्स्ट आपला फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह कसा करायचा आहे त्याच्यावरती. वेबसाईट बघू शकता तुम्ही, फोटो रूम हे वेबसाईट आहे, त्याच्यावरून आपण बॅकग्राऊंड रिमूव्ह कसा करायचा हे शिकणार आहोत. तर हा बाप्पांचा फोटो मी घेतलाय, झालाय बघा, तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंड रिमूव्ह त्याचा. त्यानंतर डाउनलोड करून घेतलाय मी फोटो. आणि आता काय करायचं, फोटोशॉप मध्ये ओरिजिनल फोटो आपण जो आहे तो घेतलाय, नंतर आपला हा पीएनजी बनवलेला फोटो जो आहे तो घेतलाय आणि तो व्यवस्थित आता पहिल्या फोटोवरती सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरची लेअर जी आहे ती हाईड करून ठेवायची आहे. खालच्या लेअर वरती येऊन वरच्या लेअर वरचा जो बॉक्स दिसतोय तुम्हाला ते बघू शकता, त्यावर जाऊन क्लिक करायचे
आणि आता मास्क वर क्लिक करायचे.
आणि आता बघू शकता तुम्ही फोटोचा आपला बॅकग्राऊंड रिमूव्ह झाला आणि क्वालिटी पण लॉस झालेली नाहीये. म्हणून आपण ही ट्रिक जी आहे ही वापरत असतो फोटोशॉप मध्ये फोटो बॅकग्राऊंड रिमूव्ह करताना. आणि आपण आता त्याला कलर चेंज करून बघूया कुठला ठीक वाटतोय तो. त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित दिसेल की आपला बॅकग्राऊंड व्यवस्थित रिमूव्ह झालाय की नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.